हाय, कशा आहात?
हाय.
मस्त मजेत ना? वाजलेलं आहे साडेनऊ. आज तीन दिवसांनी बाबूला आंघोळ घातलेली आहेत. आंघोळ कोण घालतं, मालिश कोण करतं, तर तुम्ही बघितलेलं आहे, त्यांची ओळख करून द्यायची होती तुम्हाला. तर ह्या आहेत त्यांच्या सगळ्यात मोठ्या आत्ती बेबी मावशी, त्या आहेत, त्याच बोलणार आहेत आपल्यासोबत. बोला.
नमस्कार. माझं नाव बेबी महादेव उंदरे, सांगली रमामाता नगरला राहते मी.
<laughs>
आंबेडकर नगर माझं माहेर आहे. माझ्या भावाच्या नातवाला मी आंघोळ घालायला येते. भावाच्या नातवाला नसून माझाही नातू आहे तो, अधिराज कुणाल वाघमारे.
हम्म. त्या मला नेहमी सांगत असतात, आत्ताच्या जनरेशनला एकच बाळ म्हणजे बास. पण त्यांच्या वेळी तर त्यांच्या वेळी तर ऐकून घेऊया आपण.
हां.
त्यांच्या वेळी पाच सहा म्हणजे खोल आहे किती, काय सांगायला नको.
माझ्या वेळेस मला तीन मुली आहेत लागोपाठ आणि दोन मुलगे आहेत.
अरे बाप,
माझे दहा नातवंड आहेत. अकरावं परतुंड आहे, पुण्यामध्ये परतुंड आहे माझं.
ओ my God.
ना इंग्लिश स्कूलला शिकत्या नात नातीची मुलगी परतुंड. आणि प्रत्येकांना दोन दोन मुलं आहेत. सध्या माझी दहा नातवंड आहेत. पण आमची नॉर्मल डिलिव्हरी डिलिव्हरीत आम्ही असं डिलिव्हरी झाली की आम्ही हातात बाळ घेऊन, पिशव्या घेऊन आम्ही आमच्या दुसऱ्या वार्डात शिफ्ट व्हायचं. तीन डिलिव्हऱ्या शिवीला झाल्या, दोन डिलिव्हऱ्या नगरपालिकेला झाल्या प्रसूतीगृहामध्ये. पहिल्याच बाळाच्या वेळेस तेवढं मला तीन तास लागले डिलिव्हरीसाठी.
बापरे.
दुसऱ्या बाळांच्या वेळेस दोन तास, अडीच तास, दीड तासात आमची डिलिव्हरी झाली. नऊ महिने आम्ही पूर्ण घरातली कामं करायचे, सारवून काढायचं, भांडी घासायची, धुणं धुवायचं, पाणी भरायचं आणि घरी आलं की स्वतः स्वयंपाक करून खायचा.
होय ना,
दुसरं बाळ असेल त्याची उसाभर, लहान बाळाची उसाभर करायची. आणखीन परत घरातलं सगळा स्वयंपाक, बाळाला आंघोळ, स्वतःची स्वतः आंघोळ. फक्त माझी आई कपडे धुवून द्यायची बस. माझी मम्मी बी घरकामाला जात होती, फक्त कपडे धुणं धुवायला मदत करायची.
होय ना.
माझे मिस्टर सगळं मला करून नाश्ता वगैरे मला नगरपालिकेच्या दवाखान्यात पहाटे पाचला माझे मिस्टर नाश्ता, गरम पाणी, कपडे माझी आज धुतलेली उद्या सकाळसाठी सगळं घेऊन यायचे, बाळाचे कपडे वगैरे सगळं.
बघा, मग तुमचं काय तुमचं काय मत आहे?
तिसऱ्या पाचव्या
म्हणजे पहिल्याच पहिल्याची पिढी आणि आत्ताची पिढी यात तुमचं काय मत आहे? आत्ताच्या पिढीला एवढं होत नाही का?
आत्ताच्या पिढीला काही होत नाही. एकच मुलात बस म्हणत्यात, दमत्यात, थकत्यात. आई वडील बी वडील बी थकतोय आणि आई तर आधीच थकते. आणि काय कळा देऊन डिलिव्हरी झालेली नसत्या, नॉर्मल अंतराळी झालेला असते ते. फक्त शिजरचा त्रास, बाकी कुठलाही त्रास नाही.
है ना?
होय.
एका मुलावर दमतात.
डिलिव्हरीच्या आम्ही डिलिव्हरी झालं की तिथंच उठून खाटावर बसून पोट दाबून बांधून व्यवस्थित आम्ही आमची आमची स्वतःची काळजी आमचं आम्ही घेत होतो निवांतपणे. आणि आमचं खाणं पिणं भरपूर असायचं. आम्ही हेच नको तेच नको असं आम्ही कुठला आडेट काढत नव्हतो. आत्ताच्या मुली एवढंसं खात्यात, आम्ही तेवढं खात नव्हतो. दोन भाकरी, भाजी, अंड बॉईल केलेलं, मुगाची उसळ. आम्ही भात खायचं नाही, पण हे पालेभाज्या आणि ते खायचं आम्ही भरपूर. रानातली कामं आम्ही सडं काढून गटोळं घेऊन डोक्यावर पोट पुढं डोक्यावर गटोळं.
होय ना?
होय. आणि मी नाही नाही म्हणलं तर अडीचशे तीनशे मुलांना आंघोळ्या घातलेल्या आहेत.
बघा आणि
मला अनुभव आहे. माझी दहा नातवंड, बहिणीची चार नातवंड, दुसऱ्या बहिणीची, भावाची दोन तीन मुलं, हे होय त्या भावाची, प्रत्येकांच्या आमच्या घरात आम्ही मीच आंघोळ घालते सगळ्यांना.
होय ना? आधी तुमच्या वेळी खाणं पण वेगळं होतं, आताचं खाणं वेगळं आहे मग.
होय. आणि आम आम्ही काय एवढं हाय पाय काय खात नाही, साधंच भाजीपाला, डाळ, भाकरी, पण आम्ही समाधानाने खातो. हेच नको तेच नको असं नको आहे असं नाही आम्ही करत. साधी चटणी भाकरी, शेंगदाणे, चार कांदा असं काय असेल तर चार शेंगदाणे घेऊन खायचं बस. जेवणा खाण्यात कुठल्या गोष्टीची आडेट नाही आमची.
<laughs>
निवांतपणे आम्ही खातो, निवांतपणे राहतो.
होय ना?
कुठल्या गोष्टीचं टेन्शन नाही. टेन्शन असेल ज्या दिवसाचं त्या दिवसालाच, ते दुसऱ्या दिवशी आम्ही घेऊन चालत नाही.
बरं आहे, असंच राहायचं, बरं आहे.
हां, टेन्शन फ्री राहतोय आम्ही.
टेन्शन घ्यायचं नाही कुठल्या गोष्टीचं.
मला सगळीजण बोलवायला येतात.
<laughs> होय ना?
होय, घरी बोलवायला येतात, बाळबाळातनीला आंघोळ घालायला या, बाळातनीला मशाज करून, हां, बाळबाळातनीला मशाज करून आंघोळ, शेक, शिगडी.
भरपूर जणांचा एक्सपिरियन्स आहे त्यांना. <laughs> मला हो ना?
होय, आम्ही स्वतःसाठी केलं नाही पण दुसऱ्यांसाठी मी प्रामाणिकपणानं मन लावून काम करते.
<laughs>
तेच माझ्या देवाच्या प्रभूच्या नावाला धन्यवाद. होय, मला आत्तापर्यंत प्रभूने शक्ती दिल्या, आरोग्य दिले.
मला तर नेहमी म्हणत असतात की
आणि माझं बायपासचं ओपन सर्जरी ऑपरेशन झालंय हार्टचं, नऊ ब्लॉक होते, फॅमिली पॅलेनचं झालंय, पिशवी काढल्या. मग
आधीच्या वेळेस गोळ्या औषध एवढे नव्हते, काय की नाही?
नव्हतीत गोळ्या औषध नव्हतं.
आहे की नाही? आधी एवढं गोळ्या औषधं नव्हते.
आम्ही आम्ही कसे औषधं घ्यायचं माहीत आहे का?
आताच्या मुलींना किती गोळ्या औषधं देतात.
नव्हे, आम्ही कसं औषध घ्यायचं, सातवा आठवा नववा तीन महिनेच फक्त, आणि टी टीची इंजेक्शन तीन, आणि तीन महिने औषध गोळ्या खायच्या.
तीनच मग. हां हां.
त्याच्यानंतर परत डिलिव्हरीलाच जायचं दवाखान्यात.
होय ना?
हां, नाही जायचं.
परत नाही.
आणि मग डोस बीस द्यायचा असेल तर बाळांना जायचं. काय आमच्या तक्रारीच नसायच्या तर कशाला जायचं.
होय ना? तुम्ही स्ट्रॉंग होता.
आता तुम्ही पाच पाच मिनिटाला दवाखान्यात पळताय, तसं आम्ही पाच पाच मिनिटाला पळलं नाही. आमच्या घरच्या घरी उपाय.
तुम्ही स्ट्रॉंग होता.
हां, तरी काय पण असू दे, आम्ही स्वतःच्या अंगावर काढायचं.
आताच्या मुली तेवढ्या स्ट्रॉंग नाही आहेत.
जर आम्हाला सर्दी झाली तर तव्यात कापड गरम करून तोंड शेकायचं, पाठ शेकायची, डोकं शेकायचं, कानाला कापड गच्च बांधायचं.
हो ना?
होय, वव्याची धुरी घ्यायची. बाळाला सर्दी झाली तर वव्याची धुरी द्यायची. पोट दुखत असलं तर पोटावरनं चावून ववा फिरवायचा, केस उतरायचे पोटावरनं.
हो ना?
आम्ही घरात साधे साधे आमचे उपाय करत होतो.
आणि आता?
आता का रडालय बाळ, चला दवाखान्यात. का रडालय बाळ, चला डॉक्टरला भेटूया. डॉक्टरकडे बघून बाळ हसत्यात. मग डॉक्टर म्हणतात कशाला घेऊन आलाय, बाळ चांगलंच आहे. पण आईवडिलांना दम निघत नाही ना, येडं प्रेम असतंय ती.
<laughs>
आम्ही.